नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अख्खा मसूर कसा करायचा ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये दोन पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झाल्यावर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे व त्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. त्यालाही चांगले परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये अर्धा चमचा सोडा घालायचा आहे. सोडा घातल्यामुळे कांदा आपला फुलला जातो. बघा, लगेच आपला कांदा फ्राय झालेला आहे. आता यामध्ये खोबरं व जिरे यांचे कूट घातलेले आहे. त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. एक चमचा धने पावडर, एक चमचा गोडा मसाला, एक चमचा लाल मिरची पावडर घालून घ्यायचा आहे व त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथं मी दोन चमचे लाल तिखट घातलेले आहे. त्याला चांगले परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. मी अख्खा मसूर भिजत घातलेलं पाणी यामध्ये वापरलेलं आहे. आता आपला सौदा चांगला भाजलेला आहे. आता यामध्ये अख्खा मसूर घालून घ्यायचा आहे व त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये पाणी घालून घ्यायचे आहे. एक चमचा हळद टाकून घेऊ व त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये पाणी घालून घेऊ व त्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये थोडं गरम पाणी घालून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे व आपल्याला हा अख्खा मसूर शिजवून घ्यायचा आहे. बघा, आपला अख्खा मसूर शिजलेला आहे, शिजत आलेला आहे. अख्खा मसूर फुटलेला नाही. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. आपला अख्खा मसूर तयार आहे. आता एका प्ले भांड्यात काढून घेऊ. बघा, किती मस्त अख्खा मसूर शिजलेला आहे. अख्खा मसूर तयार आहे.